आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. सोन्याळ मराठी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी नितीन शिंदे व उपाध्यक्षपदी छाया रमेश काळे यांची निवड. जत तालुक्यातील सोन्याळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शालेय व्यवस्थापन समिती गठीत करण्यात आली. शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी नितीन दुर्गाप्पा शिंदे यांची तर उपाध्यक्षपदी छाया रमेश काळे यांची निवड करण्यात आली. नुकतेच शाळा व्यवस्थापन समितीच्या पालक मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. या मीटिंगमध्ये सर्वानुमते शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी म्हणून नितीन दुर्गाप्पा शिंदे तर उपाध्यक्षपदी छाया रमेश काळे यांची निवड करण्यात आली. शाळेसाठी लागणाऱ्या भौतिक सुविधा उपलब्ध करून देऊ व विद्यार्थी गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करू, असे मनोगत अध्यक्ष नितीन शिंदे यांनी व्यक्त केले. याप्रसंगी सोन्याळ ग्रामपंचायत सरपंच बसवराज तेली, कन्नड शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सिद्धाप्पा यत्नाळ, बंडू काळे कांबळे, साहिन आरकर, सैफन साब नदाफ, प्रियंका कांबळे, सारिका शिंदे, सैदम्मा नदाफ, मेहबूब नदाफ, संपतराव कांबळे, चंद्रकांत हुविनवर तसेच इतर पालकवर्ग उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक गंगाधर मठपती, नितीन लेंडवे, सिदाण्णा बिराजदार, कुमार चौगले, सिद्धराय केचगोंड, संगीता काळे शिक्षक वर्ग उपस्थित होते.
ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರೆಂದು ಛಾಯಾ ರಮೇಶ್ ಕಾಳೆ ಇವರನ್ನ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರೆಂದು ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂಥ ತಮ್ಮೆಲ್ಲ ಪಾಲಕ ವೃಂದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಮರಾಠಿ ಶಾಲೆಯ ಶಿಕ್ಷಕರ ವತಿಯಿಂದ ಮತ್ತು ಮಕ್ಕಳ ವತಿಯಿಂದ ತಮಗೆ ಎಲ್ಲ ಪಾಲಕರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ತಿಳಿಸುತ್ತಾ, ಇವತ್ತಿನ ಸಣ್ಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಈ ಮೊದಲನೇ ಇದರ ಶಾಲಾ ವ್ಯವಸ್ಥಾಪನಾ ಸಮಿತಿಯಲ್ಲಿ ಅಧ್ಯಕ್ಷರೆಂದು ನೇಮಕಗೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಬಂಡು ಮಚೇಂದ್ರ ಕಾಂಬ್ಳೆ ಇವರ ಸತ್ಕಾರವನ್ನ ಇಲ್ಲಿ ಸರ್ ಅವರು ನೆರವೇರಿಸಿಕೊಳ್ಳಬೇಕೆಂದು ಅವರಿಗೆ ಕೇಳಿಕೊಳ್ತೇನೆ.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.